मायेतून, मोहातून, ममत्वातून निवृत्त करणारा जर कोण आहे तर हे चक्री भजन आहे. औसेकर महाराजांच्या परंपरेचा जर महत्वाचा गाभा जर काय असेल तर चक्री भजन हा त्याचा महत्वाचा गाभा आहे. हा चक्री भजन म्हणजे एक नादब्रह्म आहे. नादब्रह्म बिंदुनाद कलातीत भिन्न देह समप्रभा अभिन्ना नैव विश्वाय विठ्ठलाय नमो नमः असं हे चक्री भजन आहे. या चक्री भजनाचं वैशिष्ट्य असं आहे, भजन येऊ न येऊ, भजन पाठ असो भजन पाठ नसो, की तिथं बसतो आणि तो टाळी वाजवायला लागतो, तो टाळी वाजवायला लागतो, तो त्या भजनाशी एकरूप होतो, तो त्या भजनाशी एकरूप होतो. पण या भजनाचं वैशिष्ट्य असं आहे की लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत प्रत्येकाला त्या भजनाचा आनंद मिळतो, इतकं लक्षात घ्या. औषा संस्थानाचं जर मूळ काय असेल तर चक्री भजन आहे. पण हे चक्री भजन करत असताना ह्या चक्री भजनाची जी परंपरा आहे, ही परंपरा आपल्या घराण्याला जी प्राप्त झाली, ही देगलूरकर महाराजांकडून जी प्राप्त झाली, ही अशी सहज प्राप्त झाली नाही, खूप दक्षिणा दिली म्हणून प्राप्त झाली नाही, महाराजांच्या सोबत मागे पुढे चोवीस तास राहिला म्हणून प्राप्त झाली नाही. वीरनाथ महाराजांनी गुंडा महाराजांची इतकी सेवा केली, इतकी सेवा केली की सेवेलागी सेवक झाले. सेवकाचा जर पहिला पहिला गुण जर काय असेल आपल्या अंगातला, आपण स्वतःला लहान समजायचं आणि स्वतःला मोठं समजायचं. आता असं झालंय की सेवा करणारा स्वतःला मोठा समजतो, समोरच्याला लहान समजतो. त्याला वाटतं मी ना मी नुसतं सेवक, मी खूप मोठा झालो असं त्याला वाटतं. पण वीरनाथ महाराज तसं म्हणत नाही, सेवेलागी सेवक झालो. सेवा करण्यासाठी सेवक व्हावा लागतं. मी खूप मोठा आहे, माझं सांगितलेलं सगळ्यांनी ऐकलं पाहिजे, माझ्याच तत्वावर सगळ्यांनी चाललं पाहिजे, याला सेवक म्हणत नाही. आपण म्हणू नये की मी मुख्य शिष्य आहे. गुरुंनी शिष्याला म्हटलं पाहिजे की तू माझा पक्का शिष्य आहेस. अशी आपण सेवा केली पाहिजे.